Hello everyone, Shri Swami Samarth. सर्वप्रथम सगळ्यांना janmashtami च्या खूप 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 शुभेच्छा. आणि आज janmashtami आहे, तर शिवच्या मामाकडे आम्ही जाणार आहोत janmashtami साठी, कारण खूप मोठा तिथे साजरा केला जातो janmashtami हा सण. आणि जसं मी तुम्हाला सांगितलं, झुला बनवला आहे, जो vlog मी ऑलरेडी टाकला आहे यूट्यूबला, तुम्ही पाहिलाच असणार. तर तो घेऊन आपण जाणार आहोत शिवच्या मामाकडे janmashtami साठी. तर व्हिडिओ स्टार्ट करूया आणि बघूया. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि डेकोरेशन खास यावर्षी स्पेशल आहे. जसा झुला श्रीकृष्णाचा स्पेशल आहे, तसाच डेकोरेशन पण खूप सुंदर होणार आहे आणि खूप स्पेशलसुद्धा आहे. तर बघूया आपण कोण कसं डेकोरेशन करताय आणि कसं डेकोरेशन आपलं दिसतंय. कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा कसं वाटलं डेकोरेशन आणि कसं वाटलं आपला व्हिडिओ. janmashtami हा सण कसा आम्ही साजरा केला तेही आम्हाला सांगा. तर व्हिडिओ स्टार्ट करूया. आणि हां, जो कोणी नवीन असेल तर सर्वप्रथम सबस्क्राईब करा आणि लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला अजिबात विसरू नका.
I love you.
काय आहे?
I love you पिल्लू.
ते बघ, मामाला बोल I love you.
Shiv Shiv
Pilu, मानव मामाला बोल. ते बघ, हा हाय मी.
शिव,
पिलू, मामा बघ काय बोलतोय तो, बघ काय करतोय.
हे फुल दे, फुल मला दे शिव, मला दे.
फुल दे मामाला. दे.
दे.
हा.
आ? नाही देणार?
कोणाला द्यायचंय? पाठी पाठी.
मला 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 मामा
दे मामाला. दे मामाला, दे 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 दे. I love you बोल. जा जा, बोल लवकर.
दे.
पाठी घेतोय मग दे बाप्पाला दे.
दे बाप्पाला दे.
दे.
बाप्पाला दे, बाप्पाला बाप्पाला दे.
हे देवा, देव बाप्पा बघतोय बघ कशा.
दे दे.
जा पता पता.
हा दे, त्याला दे.
तुमचा टेबल धरू की मांडू आधी?
हा पाया पड, पाया पड.
पाय पडा. नीट आतलं
पाया पडा नीट.
डोकं टेक.
माझ्या मी आलो उतर.
पंखा लावा आधी. आम्हा पाया पड पिलू.
आपण मास्क काय मोठं इथपर्यंत घेतला होता.
आज का नाही फोटो बघतोय ना.
हा.
पिशवी. पप्पा हॅलो.
आता हे लावायचं.
थंबनेलसाठी फोटो काढले ना, ते शूट करते.
चिमणी.
का मध्ये मध्ये बोलतो?
पिलू काय करतो मम्मा?
अभी थांब, बरंच आहे, चिमणी मोर बाकी आहे.
तर अशा प्रकारे आपण मामाच्या घरी आलेलो आहोत.
राहू दे, राहू दे, राहू दे, राहू दे, राहू दे, ठेवू दे त्याला.
आणि बघा, तुम्ही बघू शकता मस्त असं यावर्षी युनिक डेकोरेशन. का ते तुम्हाला मी पाळणा बनवलं त्या ब्लॉगमध्ये सांगितलेलंच आहे. आता ह्याचं अनबॉक्सिंग करतोय, जसं मामाने केलं होतं तसं हे अनबॉक्सिंग करतोय.
ऋतू बाय.
काय करतोस? मनी पडला बघ. बाय बाय, लटकून ठेवू.
शिव हा पाळणा ठेवत नाहीये.
हा हा, लटकून मस्त वाटेल.
हा हा, मस्त वाटेल.
त्याला धागा बांधा चांगला भारी.
पप्पा पण मस्त आयडिया देत आहेत. हा बघा, हा फळं चोरतोय.
हा, काकडी काकडी
आता आमचा नटखट कृष्ण आहे.
अरे पाणी सगळं पाहिजे त्याला.
काकडी घ्या, काकडी काकडी घ्या, काकडी काकडी घ्या, काकडी घ्या,
रशी नाही कुठे, रशी कुठे तुझी?
<laughs> शिवची एक्साइटमेंट बघू शकता तुम्ही.
काकडी घ्या, काकडी.
थांब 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 थांब, बांधायचे आपला.
चिव चिव थांब, शिवला लावायचं ना मम्मा,
शिवला बांधायचं
शिवला
नंतर लावायचं.
आहे.
शिवला बांधायचं.
हाय काय हाय.
नाही, मी तांदूळ खातोय. सांग.
काय खातोय तू?
तांदूळ
तांदूळ. कसे आहेत तांदूळ? मस्त आहे.
भात नको तुला? नो नो का?
तो चाललाय गाय पकडायला.
थांब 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 थांब.
थांब थांब थांब.
ए बघ काय.
वा.
खाली बस, खाली बस, बाबा ओरडतात. खाली बस.
कुठे चालला कृष्णा?
टिणी टिणी.
वाजू वाजू वाजू.
वाजव. मामीला वाजून दाखव.
कसं वाजवतो पिलू? कसं नाचतो कृष्णा?
कृष्ण कसं नाचू दाखव.
ए
अच्छा, ए मामीला दाखव मस्त. थांब थांब, ती बघ मामी काय करते बघ.
ए बघ काय.
ठेव. ती बघ काय करते, ती बघ, ती बघ हसते बघ तुला.
ए कृष्णा कुठे गेला कृष्णा?
इथे बोल, इथे दाखव, इथे इथे बोल, इथे. थांबा, हे बघ, हे बघ कृष्ण बघ. ए मामी, हे बघ कृष्णा.
बाय.
आ
अगं ही सोंग आहेत कुठं दोघं पण?
बा थांब. शिवला आपण बनवते कृष्णा. सध्या तरी तो शांत आहे, माहित नाही <laughs> वस्त्र परिधान केल्यावर काय त्याचं रुद्र रूप धारण करतोय, बघूया आपण.
कृष्णाचे कपडे.
पिलू इकडे बघ.
इकडे बघ मामी, इकडे बघ. हाय कर मामीला.
हाय कर हाय.
हाय, मी तांदूळ खातोय सांग.
काय खातोय तू?
तांदूळ
तांदूळ. कसे आहेत तांदूळ? मस्त आहेत.
भात नको तुला? नो नो, थांब
न तो चाललाय गाय पकडायला.
थांब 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 थांब.
ए बघ काय.
खाली बस, खाली बस, बाबा ओरडतात. खाली बस.
ए कुठे चालला कृष्णा? वाजू वाजू वाजू.
वाजव मामीला, वाजून दाखव.
कसं वाजवतात पिल्लू? ए ए कसं नाचतो कृष्णा?
कृष्णा कसं नाचतो दाखव.
ए
अशा ए मामीला दाखव मस्त. थांब थांब, ती बघ मामी काय करते बघ. ठेव.
ए बघ काय.
ती बघ काय करते, ती बघ, ती बघ हसते बघ तुला.
ए कृष्णा कुठे गेला कृष्णा?
इथे बोल, इथे दाखव, इथे इथे बोल, इथे. थांबा, हे बघ, हे बघ कृष्णा बघ. ए मामी, हे बघ कृष्णा.
काय?
हा
अगं, ही सोंग आहेत कुठं दोघं पण?
मी काढते काढते काढते, थांब पहिले. हे धर, तुला तांदूळ पाहिजे? तांदूळ ते बघ, ते बघ मामीकडे बघ पहिला, तांदूळ देते बघ मामी, ती बघ.
ए बघ.
असं कर मामीला.
अगं ते गाळ्यातली ठेवली हो कुठं?
कुठं
शर्ट मध्ये बोलला ना.
शर्टामध्ये बोलला.
खिशात, कसल्या खिशात?
ये बंटी. काय कुठं वस्तू कुठे दाखव.
सांगितलंय की तिला.
कुठल्या खिशात पण?
तुला टी शर्टचं माहित नाही का? खिशात घेऊन फिरू काय बोलतो?
चटई हातरायला सांगा.
पूजेला आपण सुरुवात केली आणि शिवची मामी श्रीकृष्णाला
काका या पप्पूला घ्या आतमध्ये.
5 चमचे घाल.
आंघोळ घालते असं बघून.
हात लावा का तिला. आपण घातल्यासारखं.
तुझी पाळणा कधी बोलायचा आहे?
बोल.
मला ठेवते दे ती.
त्यांना पाळण्यावर
पाण्यात टाकला पण हलवतो ना. मला पण दे, आम्हाला पण दे.
इकडचं पण घेऊ शकते.
टाकायचं आता ते उचलले.
भेटायचंच ना
हे त्या तीर्थामध्ये टाका.
राजेवाडी तसं सिद्धेवाडी नाही का सगळी
रुमाल दे दिलं.
नाही पण इथे भेटलं असतं आपल्याला.
नको धुवायचं.
आता इथं बंद.
ए, काय आली नाही काकी?
कोण
काकीला आवाज दे.
पप्पा, पप्पा तुळशी टाका.
थांब, पाळण्यात आणतो.
ते आणलेलं ते कुठे आहे? अरे मध्ये आपल्या घरात पाहिजे आहे की नाही? अगं बाप रे, काय खरं नाही. तिकडे का असं जरा.
अगं भैया, ठेव व्यवस्थित.
राधा कुठे आहे?
जरा दाब.
होय.
पाठी लोड त्याचा गेला पाहिजे. हा,
हलवता हलवता.
शूटिंग चालले ना, काढते.
दीदी, फोन दे मला.
कुठे आहेस तू?
पाळणा बोली तर आला का?
आला आला, पूर्ण आला.
ते कोरस नाही देत ते पण आलंय.
हा.
हा ना.
This is not.
आता सोनं आलं तर चालेल ना, त्याला हार घालायचे.
मी आलो.
अक्षय, जरा सोनूला आवाज दे.
ए, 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 काढ.
सोनूला आवाज द्या.
बारके.
हा.
जो बाळा जो जो.
बारक्या सोनू.
नाही.
बर्थडे बॉय कुठे आहे आपला?
बर्थडे बॉय बसलाय.
केक 5 किलो केक आणला की नाही त्याने?
आज 5 का 10 पण नाही.
आंबे, तुला पाय पडायचंय?
रुको रुको.
पूजा करू.
विषय काढला इथं.
जा जा पा.
टाइम भेटला आता बाबा पूजा करायला. खूपच गर्दी होती.
मी लावतो ते. हा, थांब.
बाप्पा ए, लागेल तोंडाला.
हा, थांब.
बघा शिव, बघा बघा बघा. हा पिलू, बाप बेटी कशी आरती करतायत मस्त. आता मी पण जॉईंट होते.
आणि कशाला उभं?
हा, पकड, मी घेतो खालून जर.
चालू ठेवायचं?
नाही.
फोटो पण काढ म्हणते एक असा.
फोटो काढ तुझ्यामध्ये.
फोटो बोल.
फोटो.
फोटो.
हे बघ, अशा अशा.
अशा हात लाव अशा.
देते येते येते का नाही तर दे इथं.
हात लावून ठेव पप्पा असा.
असा हात ठेव.
इथे इथे.
ते.
त्याला त्या स्टाईलनी पडू दे.
ताई नाही कुठं दिसते.
थांब जरा, पकड.
ताईला पुढे यायला सांगा.
हा बाय, अशी क्रॉस आहे हा.
काय पडलास ना?
हा.
बस झाले बाप्पा आता.
बस, ओनली वन.
पाय दुखले माझे.
हाय.
हाय काय हाय.
decoration झालेलं आहे इकडे, बघू शकता. आणि आमच्या घरावर मस्त मोर पण आलेत.
जुने
आणि चिवताई पण बघा आमची, अंडी पण घातलेत तिने. हा.
लक्ष जाता गाणं फेमस.
केक नेला असता आहे ना रे.
कसं दिसतंय ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि काही शंका असतील तर तेही विचारा. आणि पिल्लू, पिल्लू काय सांगणार?
ये यार, हे नको मागूस. हे बघितल्यानंतर तो मागतो.
पांडा बघितला का? पांडा वरती आमचा, मी दाखवेनच तुम्हाला नंतर घरी जाऊन एकदम सविस्तर.
हा बघ. ए पिलू.
पप्पा, तर आपण सुरुवात करूया आता. 12 पण वाजून गेले.
नाचो.
मोराची पीस.
बाबा बघ काय करतात, आलुलुली बोल.
मी बोलायला लागले की आमचे हे हसतात. हो ओ बोल हो.
हो.
तर बघितलं सगळ्यांनी, अशा प्रकारे डेकोरेशन होतं आणि मी झुला बनवला, तो कसा वाटला ते नक्कीच सांगा. तो vlog पण मी टाकलाय, तो पण बघा. तरी डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक तुम्हाला शेअर करेन. आणि <laughs> सगळं हसतायत मला तर. आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण पुन्हा एकदा परत भेटू. तोपर्यंत ह्या व्हिडिओला काय करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
लाईक
सगळे कसे बघतात ते बघा.
माझ्याकडे असे.